Ausa शहरातील तक्षशिला बुद्ध विहार विकास कामाचा टप्पा क्रमांक 1 चा लोकार्पण सोहळा आणि टप्पा क्रमांक 2 चा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी कोनशिलेचं अनावरण या ठिकाणी मंत्री महोदयांच्या हस्ते होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. धन्यवाद. या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार, माननीय अभिमन्यूजी पवार साहेब, या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ज्या रायगडाच्या माथ्यावरचा 700 वर्षाचा पारतंत्र्याचा घनघोर अंधार ज्या महापराक्रमी महापुरुषांनी दूर केला ते छत्रपती शिवाजी महाराज. त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समाजामध्ये समतेचा बीज ज्यांनी रोवले ते महात्मा बसवेश्वर. त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणाची कास ज्या फुले दाम्पत्याने धरली ते महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी जगबदल घालून घाव असं म्हणून जे साहित्य साता समुद्रा पार नेलं ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. भिक्खू संघ यांच्या वतीने या Ausa तालुक्याचे कार्यधुरंधर लोकप्रिय आमदार माननीय अभिमन्यूजी पवार साहेब यांना मानपत्र या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे.
भिक्खू संघाला समोर येऊ द्यायचं आहे, बाकीचे बाजूला सरकायचे आहेत. प्लीज सहकार्य करा, भिक्खू संघ समोर येऊ द्या, बाकीचे बाजूला सरका. भिक्खू संघ पलीकडच्या साईडनं भिक्खू संघ पूर्ण येऊ द्या त्या साईडनं. आणि स्वयंसेवकाला विनंती आहे, खुर्च्या घेऊन बसायचं नाही. स्वयंसेवकाने इकडचे तिकडचे जी गर्दी झालेली आहे ती बाजूला करायची.
या ठिकाणी तमाम भिक्खू संघ यांच्या वतीने केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांना आशीर्वादपर सर्व मान्यवरांचा वेळेअभावी या ठिकाणी एकत्रच सत्कार करण्यात येत आहे. सर्व संयोजन समितीतील पदाधिकारी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहेत.
विहार या ठिकाणी बुद्धाची मूर्ती जवळजवळ 16 फुटाची मूर्ती आपण या ठिकाणी बसवणार आहोत आणि एवढं चांगलं प्रकारचं त्याचं सुशोभीकरण, त्याचं सगळ्या काही गोष्टी विचारात घेऊन ते करतायत.
यानंतर
खरं म्हणजे मी आमदार पवार साहेबांना सांगू इच्छितो की हा Ausa तालुका म्हणजे अतिशय महत्त्वाचा तालुका आहे. त्याच्यामध्ये आपण अतिशय चांगलं लक्ष घातलंय आणि विशेष करून आठवले साहेब आणि सावे साहेब उपस्थित आहेत की या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की उद्या होणारं जे बौद्ध विहार आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांची मूर्ती असेल, गौतम बुद्धाचं आपण त्या ठिकाणी हे करतोय, तेही एक उंच ठिकाणी आणि तेही आता म्हणल्याप्रमाणे देशातलं एक नंबर उंचीचा हा पुतळा आपण त्या ठिकाणी बसवतोय. आणि योगायोगानं आमचे पत्रकार उपस्थित आहेत की देशातलं सगळ्यात मोठं उंच पुतळा औसामध्ये शिवाजी महाराजांचं सुद्धा आहे, हे एक अतिशय योगायोग आहे. आणि म्हणून एकीकडे बाबासाहेबांची मूर्ती आणि एकीकडे शिवाजी महाराजांची मूर्ती, असं या देशातले दोन उंच या ठिकाणी मूर्ती आपण या भागामध्ये बसवतोय.
म्हणजे भविष्यामध्ये आपल्या या तरुण पिढीला एक चांगलं प्रेरणा, एक चांगल्या प्रकारची शक्ती, चांगल्या प्रकारचे विचार, चांगल्या प्रकारचे संस्कार या निमित्तानं झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून भविष्यामध्ये एकीकडं शिवाजी महाराजांचा पुतळा, एकीकडं बाबासाहेबांचा पुतळा, आणि मी आमदारांना आत्ता गाडीत सांगत होतो की हा भाग पर्यटन केंद्र होण्यासाठी म्हणून तिकडं बालाजीचं मंदिर आहे, इकडं गोपाळपूर आहे आणि त्या ठिकाणी खरोशाच्या लेण्या आहेत आणि मला वाटतं तांबरवाडीला एक टेबल लँड आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार करून विकास केला तर मला वाटतं एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. वेळ कमी आहे, आठवले साहेबांना हैदराबाद गाठायचं आहे, सावे साहेबांनाही परत कार्यक्रम आहे. भविष्यामध्ये मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठं पर्यटन केंद्र Ausa झाल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
मंजिल मिलेगी यकीनन, ये फैले हुए उनके पर बोलते हैं, अक्सर वो लोग खामोश रहते हैं, जमाने में जिनके हुनर बोलते हैं. असे कार्यसम्राट आमदार माननीय अभिमन्यूजी पवार साहेब.
Ausa येथील तक्षशिला बुद्ध विहार लोकार्पण आणि विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, श्रीमान या राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब, माजी मंत्री बसवराजजी पाटील साहेब, तक्षशिला बुद्ध विहार ट्रस्टीचे राजेंद्र आबा बनसोडे आणि त्यांची संपूर्ण टीम, माझ्या भगिनी आणि आपल्या सगळ्यांच्या नेत्या असलेल्या आदरणीय कल्पनाताई डांगे, सर्व पदाधिकारी, मंचावरील सर्व मान्यवर, साहेबांना खूप गडबड आहे, साहेब गडबड करतायत, वेळ फार कमी आहे, पण आज अतिशय आनंदाचा आणि चांगला दिवस असं मी स्वतः मानतो. सर्वप्रथम या संपूर्ण जगाला स्वयंप्रकाशित करणारे, जगाला सत्य, अहिंसा, करुणा, सदाचाराचा मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्धांच्या चरणी मी नतमस्तक होतो, त्यांना भावपूर्ण वंदन करतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथाच्या विविध भाषा, बोलीभाषा बोलणाऱ्या लोकांना समान न्याय, समान अधिकार, समान कर्तव्य, समान संधी उपलब्ध करून देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही त्रिवार वंदन करतो. या निमित्तानं आठवले साहेबांचं मी माझा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून मी अतिशय मनातून सहर्ष स्वागत करतो, सावे साहेबांचं स्वागत करतो, माननीय बसवराजजीचं स्वागत करतो, सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ता सगळं भिक्षुक भंतेजी आपल्याला आशीर्वाद देऊन गेले, त्यांचंही या निमित्तानं मी आभार मानतो. खरं म्हणजे आता राजेंद्र आबांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या, मी आबाला सांगू इच्छितो, आबाला आणि त्या टीमला, पूर्ण संपूर्ण समाजाला जे जे काही लागेल आणि कितीही लागेल ते सगळं आपण पुरवू, काही काळजी करू नका. या औशाला एक आगळं वेगळं या निमित्तानं तक्षशिला म्हणजे हे विद्यापीठाचं नाव आहे, प्राचीन काळातलं विद्यापीठ, त्या विद्यापीठाला अनुरूप असलेली अभ्यासिकेचा त्यांनी उल्लेख केला आहे. मी आबांना सांगू इच्छितो की त्याच ठिकाणी आपली जागा आहे, त्या जागेवर आपले विद्यार्थी अभ्यास करतील, MPSCचा अभ्यास करतील, UPSCचा अभ्यास करतील, अशी चांगली अभ्यासिका या निमित्तानं त्या ठिकाणी उभा करू, एवढं सुद्धा आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि आबा सांगून गेले राहायचं की या ठिकाणी त्यांना आणखीन पैसे लागणार आहेत, त्यांनी विसरून गेले मागायचं, पण मी तुम्हाला आणखी 1 कोटी रुपये देणार आहे, काही काळजी करू नका. म्हणजे 2 कोटीनं काय होणार नाही, अजून 1 कोटी रुपये त्या ठिकाणी संपूर्ण कंपाऊंड करायचं आहे, गार्डन करायचं आहे, अभ्यासिका करायची आहे, या सगळ्याला लागणारा एकूण 1 कोटी रुपये निधी येणाऱ्या लवकरच काळामध्ये मी तुम्हाला या निमित्त देणार आहे. आणि माननीय पाटील साहेबांनी सांगितलं की चांगलं पर्यटन स्थळ, आता आठवले साहेबांसोबत आम्ही चर्चा करत होतो गाडीमध्ये की या ठिकाणी संगमेश्वरचा पुढे एक मंदिर आहे, एक तलाव आहे, बुद्धविहार आहे. त्या बुद्धविहारच्या वरती ज्यावेळेस बाबासाहेबांची मूर्ती उभा राहील, ती मूर्ती 12 फुटाची मूर्ती आहे, त्यावेळेस आयुष्यातल्या कुठल्याही गल्लीतून बाबासाहेबांचं दर्शन होईल अशी भव्य मूर्ती त्या ठिकाणी आपण उभा करतोय, याचाही मला या निमित्तानं आनंद आहे आणि अभिमान आहे. साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लांबजण्याला मान्य बसवराजींनी उभा केला, पण औशामध्ये पुतळ्याची वनवा आहे, औशामध्ये कुठल्याच महापुरुषाचा पुतळा नाही साहेब. पण आता आपण सांगितलं त्या पद्धतीनं औशामध्ये एक स्टॅच्यू पार्क उभा करायचा आहे आणि त्या स्टॅच्यू पार्कमध्ये महात्मा बसवेश्वरांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, बाबासाहेबांचा, अहिल्या मातेचा आणि अण्णाभाऊ साठेंचा, ही पाचही पुतळे अतिशय भव्यपणे आपण त्या स्टॅच्यू पार्कमध्ये उभा करू, असाही संकल्प या निमित्तानं मी देणार आहे. पूर्वी आठवले साहेब, साहेबांनी मी लढलो, लोकांनी मला निवडून दिलं, आता साहेबांनी मी मिळून नाही, आता डबल इंजिन आहे औशाला, माझं एक इंजिन, साहेबाचं एक इंजिन, आता तुमचं केंद्राचं इंजिन आहे पुन्हा. त्यामुळे या ठिकाणी औशाला काय कमी पडणार नाही, एवढंही तुम्हाला मी या निमित्तानं नक्की सांगतो. खरं म्हणजे आठवले साहेबाला ऐकायला लोक आलेले आहेत. आता आमची पत्नी म्हणली साहेबाला, साहेब तुमच्या कविता मी रोज युट्यूबवर ऐकते. पत्नी म्हणली एवढं खरं आहे, पण इथला प्रत्येक नागरिक तुमच्या कविता ऐकतो, तुमचं भाषण ऐकायला उत्सुक आहे. तुम्हाला ऐकायला आले, आम्हाला ऐकायला आले नाहीत, तुम्हाला ऐकायला आले याचीही मला जाण आहे. या निमित्तानं खरं म्हणजे आठवले साहेबांचा संघर्ष आपण पाहिला तर एक संघर्षशील नेता, मराठवाडा नामांतरणामध्ये ज्याचा उल्लेख करावा, नामांतर यांच्या नावाशिवाय नामांतराचा उल्लेख होऊच शकत नाही, म्हणून आठवले साहेबांचा उल्लेख या निमित्तानं करतो. आणि आठवले साहेब, आपण जो संघर्ष केला, खरं म्हणजे 25 वर्ष संघर्ष केला आणि 25 वर्ष आपण सत्तेमध्ये आहात, कॅबिनेट मंत्री होतात, आता केंद्रामध्ये 8 वर्षापासून मंत्री आहेत आणि त्या माध्यमातून आपण समाजाला न्याय देत आहात, त्याचाही आम्हाला या निमित्तानं अभिमान आहे. आणि आठवले साहेबांचं आणि माझं नातं सख्या भावाप्रमाणे आमचं नातं आहे. आठवले साहेब मला खूप प्रेम करतात. साहेबाचं तब्येत नसताना, खराब असताना सुद्धा साहेब माझ्यासाठी आले, त्याबद्दल मी आभार आठवले साहेब मानतो. आणि त्यावेळेस या निमित्तानं त्यांचा संपूर्ण अनुभव आम्हाला या निमित्तानं कामाला येईल. माझ्या मागे इतकी मोठी शक्ती आहे. माननीय बसवराज पाटील साहेब आहेत, माननीय आठवले साहेब आहेत, अतुल सावे साहेब आहेत, अजून पाशा पटेल बाहेर आहेत, त्यांचा कार्यक्रम तिकडे चाललेला आहे. त्यामुळे मी कुठल्याही शक्तीला डगमगत नाही. कुणी कितीही साखर खाऊन आला तरी त्याचा आपल्याला काय परिणाम होणार नाही, एवढं मात्र तुम्हाला नक्की या निमित्तानं मी सांगतो. ही जनता, ही सगळी जनता माझ्यासोबत आहे. या औषधातली तमाम जनता आज माझ्यासोबत आहे. आणि मी काम करत असताना कधी जात, धर्म, पंथ, पक्ष बघितला नाही. जो घेईल त्याचं मी काम केलेलं आहे. माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये, त्याही पूर्वीच्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी भरपूर काम या समाजासाठी, या जनतेसाठी केलेलं आहे. त्यामुळे जनता, या जनतेचे आशीर्वाद या निमित्तानं मला आहेत, हे तुम्हाला या निमित्तानं मी आवर्जून सांगू इच्छितो. या निमित्तानं बोलत असताना मी आठवले साहेबांना सांगू इच्छितो, त्या ठिकाणी सोसायटी आहे, आपली हाऊसिंग सोसायटी आहे भाऊ, त्याला आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेतून कसं कन्वर्ट करता येईल याच्या सोसायटीला, याचाही उल्लेख आपण या निमित्तानं करावा. आणि जे काही लागेल आम्हाला ते आपण द्यावं. आपण माझ्यासाठी खास आशीर्वाद द्यायला आलात याबद्दल मी आभार मानतो. आठवले साहेब, मी आपल्या मतदारसंघातील 110 गावामध्ये समाज मंदिराची दुरुस्ती केली आहे. सगळ्या समाज मंदिरासमोर हायमास्ट दिलेला आहे. तक्षशिला बुद्ध विहाराला पैसे दिले आहेत, अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकालाही पैसे देतोय आपण. या निमित्तानं जे जे समाजाकडून मागणी येईल ती सगळी मागणी या निमित्तानं पूर्ण करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आमच्याकडे बुद्ध लेणे आहेत खरोशाला, त्या लेण्याचा पुनर्विकास करतोय. 16 कोटीचा आराखडा मंजूर आहे, त्यापैकी 5 कोटी आलेले आहेत पैसे. त्यामुळे एकंदरच सगळ्या समाजाला सोबत घेऊन सबका साथ सबका विकास हे माननीय मोदीजींनी आम्हाला शिकवलंय. म्हणून मोदीजींच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी जे काम आम्हाला दाखवून दिलेलं आहे, त्यांनी जी दिशा आम्हाला दिलेली आहे, त्या दिशेच्या दृष्टीने आम्ही वाटचाल करतोय. सबका साथ सबका विकास या माध्यमातून काम करत असताना या भागातला संपूर्ण समाज माझ्यासोबत आहे. आपला आशीर्वाद माझ्यासोबत राहावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
खुश आहे मन माझं, इथे खुश आहे मन, कारण बुद्ध विहाराचं झालं आहे लोकार्पण. आजचा फारच सुंदर आहे क्षण, आजचा फारच सुंदर आहे क्षण. बुद्ध विहाराला जेवढं पाहिजे तेवढं देऊन टाकतो तुम्हाला दान. इथे आले आहेत पाटील बसवराज, इथे आले आहेत पाटील बसवराज, म्हणूनच मी इथं आलो आहे आज.
अभिमन्यू पवार यांना बौद्ध बांधवांनी चढवलेला आहे ताज. अभिमन्यू पवार यांच्या डोक्यावर बौद्ध बांधवांनी घातलेला आहे ताज. आणि मी सुद्धा तुम्हाला मदत करून बुद्ध विहाराचा मजबूत करणार आहे साज. इथे आलेले आहेत गृहनिर्माण आणि ओबीसी मंत्री अतुल सावे. या ठिकाणी आलेले आहेत गृहनिर्माण आणि ओबीसी मंत्री अतुल सावे, म्हणून मी आता कोणाची घेत नाही नावे. एरे एरे पावसा, एरे एरे पावसा, कारण मी आलेलो आहे Ausa. पालघरमध्ये आहे कौसा, पालघर जिल्ह्यामध्ये आहे कौसा, पण लातूर जिल्ह्यामध्ये आहे अभिमन्यू पवार यांचा Ausa. आज इथे बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण जमा झालेलो आहोत. बौद्ध बांधव, जय भीमवाले बांधव, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आपण सगळे लोक. पॅन्थरच्या मुवमेंटपासून माझा या औशाशी अत्यंत जवळचा संबंध आहे, लातूरचा जवळचा संबंध आहे. आज मी केंद्रामध्ये मंत्री आहे, पण माझ्या बाबांची कृपा नसती तर मला कोणी सुद्धा मंत्री केलं नसतं. बाबासाहेब आंबेडकरांचा जो बुलंद आवाज आहे तो आवाज माझ्या पाठीशी होता. पॅन्थरच्या काळामध्ये, रिपब्लिकन पक्षाच्या काळामध्ये गावागावातला, घराघरातला तरुण माझ्या पाठीशी उभा राहिला. आपण माझ्या सोबत नसता तर नरेंद्र मोदीजींनी मला मंत्री नसतं केलं. आपण सर्वजण माझ्या सोबत आहात. पडत्या काळामध्ये सुद्धा आपण माझ्या सोबत राहिलात. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मी असताना पण माझ्या सोबत राहिलात. भारतीय दलित पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये गावागावामध्ये पॅन्थरच्या छावण्या उभ्या आपण केल्या. आणि आपलं म्हणणं एवढंच होतं की आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, पण जर आमच्यावर कोणी अन्याय केला तर आम्ही त्यांना टरा टरा फाडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही सर्वजण बुद्धाच्या विचाराचे लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध दिला. सम्राट अशोक यांनी सोडलं युद्ध, सम्राट अशोकांनी सोडलं युद्ध आणि त्यांनी स्वीकारला गौतम बुद्ध. गौतम बुद्धांचा शांततेचा विचार, विश्वशांतीचा विचार. आम्हाला कोणी लोकशाही शिकवण्याची आवश्यकता नाही. बुद्धाच्या काळामध्ये लोकशाहीचा उगम झालेला आहे. भिक्खू संघामध्ये ज्या वेळेला वादविवाद व्हायचा त्यावेळेला सिद्धार्थ गौतम बुद्धांनी मार्ग काढला. निर्णय घ्यायचा असेल तर बहुमताचा निर्णय घ्यायचा, वाद करत राहिलं तर निर्णय घेता येणार नाही. आणि बहुमताच्या निर्णयावर आपण सगळ्यांनी एकमत करून पुढे जायचं, ही भूमिका गौतम बुद्धांची होती. गौतम बुद्ध हे क्षत्रिय समाजाचे होते, ते दलित समाजाचे नव्हते. तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांचा विचार स्वीकारला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपला मान अपमान पचवला. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची एकतेची भूमिका घेतली. स्वातंत्र्याच्या लढ्याच्या काळामध्ये महात्मा गांधींचं आंदोलन हे स्वातंत्र्यासाठी चालू होतच होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांचा त्याला पूर्णपणे पाठिंबा होता. दलितांना सुद्धा स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, देशाला स्वातंत्र्याच्या लढ्याला मजबूत करण्याची भूमिका त्यांची होतीच होती. पण देशाच्या स्वातंत्र्याबरोबर या देशातल्या माणसाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, वेशीच्या बाहेरच्या माणसाला वेशीच्या आतमध्ये आणलं पाहिजे, जाती जातीच्या भिंती तोडल्या पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकर 26 अलीपूर रोड या ठिकाणी दिल्लीला असताना रात रात्र बाबासाहेब आंबेडकर जागून या देशाच्या संविधानाचा ड्राफ्ट लिहित होते. स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता बाबासाहेब आंबेडकर देशासाठी काम करत होते. माझा देश मजबूत झाला पाहिजे, माझं काही झालं तरी चालेल, पण एकदा मिळालेलं स्वातंत्र्य आबादी ठेवलं पाहिजे, पुन्हा देश पारतंत्र्यात जाता कामा नये, आम्ही सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे. एवढ्या 6000 जातींना एकत्र आणणं फार अवघड होतं, पण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र आणलं. बाबासाहेब आंबेडकर अजून 10-15 वर्ष या देशामध्ये राहिले असते तर मी तुम्हाला सांगतो की बाबासाहेब आंबेडकर देशाचे पंतप्रधान होऊ शकले असते.
बाबासाहेब आंबेडकर फार लवकर निघून गेले आपल्यामधून. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी फार मोठं काम केलं. बडोद्याची नोकरी सोडून ते समाजासाठी ते मुंबईला आले आणि त्यांनी बहिष्कृत हितकारिणीची स्थापना केली 1924 मध्ये. 1936 मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सगळे लोक एकत्र येत नाही ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांनी ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. पण बाबासाहेब आंबेडकर 1952च्या निवडणुकीमध्ये हरले. काँग्रेस पक्षाच्या काजरोळकरांनी बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी हरवलं. 1954च्या निवडणुकीमध्ये महार समाजाच्या बोरकर नावाच्या माणसाने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं. आणि मग बाबासाहेबांनी विचार केला की जर लोकशाहीमध्ये जिंकून यायचं असेल तर सगळ्या जाती धर्माची मतं मिळाली पाहिजे. एका जातीच्या मतावर निवडून येणं अत्यंत अशक्य आहे. आणि म्हणून All India Schedule Caste Federation बरखास्त करून त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची स्थापना करावी अशी इच्छा बाबासाहेबांनी व्यक्त केली होती. त्यांच्या काळामध्ये RPI स्थापन होऊ शकला नाही, पण नंतर रिपब्लिकन पक्ष स्थापन झाला. गट सुरुवातीपासून पक्षामध्ये पडले. आम्ही एकत्र आलो हे, पण आमच्या नेत्यांना एकत्र राहण्याची सवय नाही. पण त्यांना वाटतं एकत्र राहिलो तर काही मिळत नाही आहे, पण एकत्र राहिल्यानंतरच मिळतंय. आपण एकत्र आलो आणि 4 खासदार आपले 1998 मध्ये निवडून आले. मला 3 वेळेला लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली. एकदा मुंबईमध्ये, 2 वेळेला पंढरपूरमध्ये आणि चौथ्या वेळेला मी गेलो शिर्डीमध्ये. त्यावेळेला काँग्रेस पक्षासोबत आपला अलायन्स होता. आपले माननीय मुख्यमंत्री राहिलेले विलासरावजी, आदरणीय विलासरावजी देशमुख आज आपल्यामध्ये नाही. ते मला म्हणत होते की रामदासजी तुम्ही इकडे या, तुम्ही लातूरमध्ये उभे राहा, तुम्हाला एक दिवस येण्याची आवश्यकता नाही, आम्ही तुम्हाला निवडून आणतो. पण मी म्हणालो मी शिर्डीमध्ये जातो, पण शिर्डीमध्ये जाऊन मी इलेक्शनमध्ये हरलो. निवडणुकीमध्ये हरणं जिंकणं हे होतच होतं. अभिमन्यू पवार यांच्याशी माझा अत्यंत जवळचा अनेक वर्षांपासूनचा संबंध आहे. Devendra fadnavis यांच्या ऑफिसमध्ये काम करताना अत्यंत ऍक्टिव्ह असणारा अशा पद्धतीचा अधिकारी Ausa मतदारसंघामध्ये ते निवडणुकीला उभे राहिले आणि एका बाजूला अभिमन्यू पवार आणि दुसऱ्या बाजूला बसवराज पाटील.
या ठिकाणी बसवराज पाटील जरी हरले असले आणि अभिमन्यू पवार या ठिकाणी निवडून आले, 110 गावामध्ये बुद्ध विहारासाठी त्यांनी अत्यंत चांगली सहकार्य केलेलं आहे. या Ausa तालुक्याच्या विकासासाठी गावागावात ते जाऊन त्यांनी अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. त्यांनी देवेंद्रजीच्या ऑफिसमध्ये काम केल्याचा त्यांना अनुभव होता. अनेक वेळेला देवेंद्रजीची अपॉइंटमेंट घेण्यासाठी आम्ही त्यांना फोन करायचो आणि आम्हाला लगेच अपॉइंटमेंट मिळायची. आता ते या ठिकाणचे आमदार झालेले आहेत. बसवराज पाटील हे सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, देवेंद्रजींच्या आग्रहाखातर ते आता BJP आलेले आहेत. रिपब्लिकन पक्षाचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि माझा पक्ष ज्यांच्यासोबत राहतो त्यांना यश मिळतं. मी विरोधामध्ये जातो त्यांचा सत्यानाश होतो. माझा पक्ष छोटा पक्ष आहे, गोरगरीब कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. सगळ्या देशामध्ये माझा पक्ष मी जाऊन पोहोचवलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाला मान्यता मिळालेली आहे. 17% मतं माझ्या पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेली आहे. नॉर्थ ईस्टच्या सर्व राज्यामध्ये, सिक्कीममध्ये, अरुणाचलमध्ये, त्रिपुरामध्ये, मेघालयामध्ये, मिझोराममध्ये, आसाममध्ये, सगळ्या राज्यामध्ये माझा पक्ष आहे. अंदमान निकोबारमध्ये माझा पक्ष आहे. काळ्या पाण्याची शिक्षा देणारं जे अंदमान निकोबारचं जो तो समुद्र आहे, इंग्रजांच्या काळामध्ये काळ्या पाण्याची शिक्षा देण्यासाठी तिकडे लोकांना पाठवायचे. पण मी त्या ठिकाणी गेलो आणि माझ्यासोबत लोक आले आणि आज अंदमान निकोबारमध्ये रिपब्लिकन पक्षाची शाखा आहे. अंदमानमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे, निकोबारमध्ये बाबासाहेबांचा पुतळा नाही. लवकरच त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे. लक्षद्वीपमध्ये सुद्धा माझा पक्ष स्थापन झालेला आहे आणि अनेक जातीचे धर्माचे लोक माझ्यासोबत येत आहेत. आज या बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाबासाहेब कांबळे आहेत, जनरल सेक्रेटरी डॉक्टर सुधाकर गुळवेजी आहेत, परभणीहून आलेले DN दाभाडेजी आहेत, कल्पनाताई डांगे बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याच पद्धतीनं आपल्या तक्षशिला बुद्ध विहार ट्रस्टचे अध्यक्ष अशोक बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहे. समाधान वाघमारे जो आमचा तालुक्याचा अध्यक्ष आहे, नौजवान आहे, तरुण आहे, तो या ठिकाणी उपस्थित आहे. असे अनेक आपले जे कार्य आमचे आंध्र प्रदेशचे अध्यक्ष, आंध्र प्रदेशमध्ये जो रेड्डी समाज आहे, आंध्र प्रदेशचे माझ्या पक्षाचे अध्यक्ष ब्रह्मानंद रेड्डी आहे, हे या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी तेलंगणाचे आमचे रत्नप्रसाद इथं आलेले आहेत, गोरख या ठिकाणी आलेला आहे, असे अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी फार उशीर झालेला आहे. मला पुढे हैदराबादला जायचं आहे. त्यामुळे आज इथं अभिमन्यू पवार यांनी मला बोलावलं आणि माझ्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा त्यांनी घेतला. आदरणीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.